श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार. चलिए मॅडम आणि दीदी कम होते नॉर्मल. श्री स्वामी समर्थ. हम्म. हम्म. श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार, शुभ गुरुवार. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ गुरुवार. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हाय हाय, नमस्कार दादा. लाईक केलं हो, चालते चालते, धन्यवाद. वाटच बघत होतात का तुम्ही? हो अनिल भाऊ, तुम्ही वाट बघत होतात का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे.
कॉमेडी व्हिडिओ हो ताई. हो का?
कॉमेंट दिसतात ना?
हो, दिसत दिसत.
होय?
हो, दिसतात. यांचेच आहे ना, अनिल भाऊचेच आहे. नमस्कार ताई केलं. हो ताई, बरोबर. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज भरपूर लोक आहे, कुठनं आहे ते सांगा. जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालंय. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कमेंटमध्ये. कुठून बघताय आपण, कुठनं बघताय दादा? जेवण झालंय. मग मुलींना घेऊन आले त्यावेळेस जेवले होते. 12 वाजता मुलींना घेऊन आलते, 12 साडेबारा वाजता, त्यावेळेस जेवले. दादांना उपवास आहे आज.
थोडासा थोडासा.
गरम हो रहा है, नॉर्मली कम किया, अभी ज़्यादा स्पीड होता है. अच्छा हूँ, अभी थोड़ा सो जाता है.
थोड़ा जोर से बोलो.
हाँ?
सुनते.
ताई नमस्कार, शुभ दुपार. माझी मैत्रीण विचारते, खाना खाया क्या सब लोगों ने?
शीतलताई विचारते उपवास आहे.
शीतलताई नाही ना? हा, हो हो, उपवास आहे गुरुवार उपवास का? हो, त्यांचा गुरुवारचा उपवास असतो. शीतलताई, तुमचं झालं. नमस्कार ताई, दादा कोण आहे? शुभ दुपार तुम्हाला, शुभ गुरुवार. म्हणजे थोडं एका हे लाईक केल्याबद्दल धन्यवाद. दुसरा आहे. अरे हा.
शीतलताई हाय का?
हाय, हा म्हटली मी शीतलताईंना. हा.
गोकुळ भाऊ आले.
हा, ओम भट स्वाहा.
आ गया आ गया ओम भट स्वाहा.
ओम भट स्वाहा. हो, आलेत आलेत, गोकुळ भाऊ आलेत. गोकुळ भाऊ, तुम्ही पण तुमचे लवकर 50 सबस्क्रायबर पूर्ण करून लाईव्ह या, आम्ही पण येत जाऊ मग.
शीतलताई, तुषार दादा नमस्कार, गोकुळ दादा नमस्कार.
शीतलताईंनी बघा तुषार भाऊंना, गोकुळ भाऊंना नमस्कार केलाय. गोकुळ भाऊ.
अजित दादा म्हणतात का हसतात?
का नाही हसत? आमचे कॉमेडी म्हणजे कॉमेडी करतात ते दादा आले त्याच्यासाठी त्यांना पहिले त्यांनी बोलायच्या आधी स्माइल करून दिलं त्यांना. त्यांनी कॉमेडी करायच्या आधी स्माइल करून दिलं त्यांना.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आणि गोकुळ भाऊनी सुद्धा नवीन आपलं चॅनल खोललं, त्यांच्याही चॅनलवर जाऊन बघा. त्यांचे आज तशी थोडे व्हिडिओ टाकले त्यांचे. काय फट स्वाहा करायला. हो, जाऊ आपण त्यांच्या चॅनलवर. तू
अनिल भाऊ म्हणतात गोकुळ भाऊंना कॉमेडी किंग उपाधी आपण दिली.
हो हो हो, बरोबर आहे अनिल भाऊ, बरोबर आहे अनिल भाऊ. आहे तुम्ही केलेला एक पण इतरांना पण सांगा.
एक दीदी.
हो हो, सांगतो की इतरांना सांगतो, तेच सांगते. गोकुळ भाऊचं पण चॅनल आहे कॉमेडी किंग गोकुळ साळुंके या नावाने चॅनल आहे. सर्वांनी त्या चॅनलला जाऊन भेट द्या, त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांनाही सपोर्ट करा, आपल्याबरोबर त्यांनाही घेऊन जाऊ पुढे. चेंज करा बघा, त्यांचे नाव चेंज करायचं का? का हो दादा?
केलं बघा, नाव चेंज केलं.
ओ केले नाही ते का आता पहिले फक्त गोकुळ साळुंके यायचं, आता येत आहे ना कॉमेडी किंग गोकुळ साळुंके येत आहे आता नाव. आता म्हणजे जसं चॅनलचं नाव आहे तेच नाव येत आहे आता बघा त्यांच्या.
परशुराम भाऊ म्हणतात परी कोण आहे?
परशुराम भाऊ आपण कुठं आहे?
म्हणतात परी कोण आहे?
परी आता परी कोण आहे? परी कुणीच नाही आले सध्या लाईव्हला,
परी आमच्या मुलीचं नाव आहे.
पण आता ते नवीन आहे ना. हो हो ना ताई, हो बाय. कपडा कम हो गया ताई दाजी
बर.
रड दादा, गरड दादा,
बंडू गरड.
बंडू गरड, नमस्कार दादा.
परशुराम दादा म्हणतात पुण्याहून.
पुण्याहून आहात का दादा तुम्ही? चालते चालते, आम्ही पण पुण्याचेच आहोत, पण सध्या आता कर्नाटकहून बोलते तुमच्याशी.
आदिनाथ भाऊ नमस्कार.
नमस्कार आदिनाथ भाऊ.
नवीन असेल तर लाईक करा.
हेल्प कर रहा है, हेल्प कर रहा है, ज्यादा कपड़ा है ना, बोला थोड़ा हेल्प करो.
रुद्र रुद्र भाऊ नमस्कार.
रुद्र भाऊ नमस्कार, हाय.
सो गए बच्चे क्या अंकल?
अंकल, परी वो लोग किधर है? सो गए हैं पक्का?
देखो, मोबाइल देखती हूँ.
नहीं, सोए नहीं होगा ना, वो नहीं सोए तो भेज दो इधर उनको, इधर सोए. हम्म? काय एक माणसाकडे 1 रुपया मागितला तर त्या माणसाने भिकाऱ्याला 10 रुपये दिले व विचारले, तू भिकारी कसा झाला?
मोबाइल से
हे प्रश्न कोणाला विचारलाय तुम्ही? कराडवरून.
आदिनाथ भाऊ म्हणतात कराडवरून.
हो, कराडवरून. धन्यवाद भाऊ, असंच सपोर्ट राहू द्या.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात. आवडल्यास लाईक करा.
दे दे केकी.
ठेव, ठेव, ठेव.
आई आता आणते थांब.
नाही नाही, दे दे पटकन. आणि प्रश्न केलता परी कोण आहे? परी माझी मुलगी आहे परी, तिचे नाव परी आहे. पण सध्या लाईव्हवर कुणीच परी नव्हता. झालं, जा झोप जरा, झोप जा. वर कपडा कमी.
तुला एक म्हटलं बोला ती जाते पोरगा.
घेतला तर 10 रुपये द्यायचं. हो का? म्हणून तो भिकारी भिकारी झाला का?
पहिले पहिले ते मोबाईल.
गोकुळ भाऊची कमेंट वाचली का? असं असं. मग आता द्यायचं का नाही कोणाला? कोणाला द्यायचंय का नाही?
आई आता द्यायला सांग.
कशाला?
मला हे खायचे.
ओ या बघे ओ
उधर काला कैची है ना.
आई
डाडू का म्हणते? डाडू का म्हणते? पहिले डाडू का म्हणते बघ.
तोरे जाके जाने जा रही है।
कस्टमरचे कपडे मला पाहिजे ते तू जा ओइले घे तिकडे आवाज द्या बरं.
तू काला वाला कैंची ले ले रही पड़ी।
विनोद फक्त. हो हो, काय विनोद आहे काय? मला वाटलं आता हं? ती काय करते आंटी? काम कर.
तेरे
काय करीत सांग. किती कट करीत मला सांग, मला सांग.
थोडं एवढंच आहे.
किती? बस का?
दोन दे तसे.
तो खराब करती है।
काय काय करायचं याचं? काय करायचं सांग पटकन.
मी सांगते.
चालतंय चालतंय. विनोद केल्याबद्दल धन्यवाद. ठेव ठेव तक तक. बस की दोन म्हटले, मग याची दोन करणार. अंकल काय म्हणते? अभी किधर नहीं जाने को उनको. चालतंय चालतंय. विनोद असंच विनोद करत राहा आणि तुमच्या लाईव्ह पटकन चालू करा. आम्ही येत जाऊ असेच विनोद ऐकायला. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. असंच सपोर्ट करत राहा गोकुळ भाऊंना, त्रिशा फॅमिली, परत आपल्या शीतलताई, भरपूर जणांचे चॅनल आहे. सर्वांना सपोर्ट करा. सर्वांना सर्वांना पुढे घेऊन जाऊया आपण. काय कपडे बाकी खाली. चला तर मग नमस्कार संतोष भाऊ, नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद. झाले का दादा तुमचे जेवण? शेतात कामं चालू आहे का तुमचे? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. हो हो हो, चालते चालते. जेवण चालू आहे, जेवण चालू आहे का? चालते चालते. गोकुळ भाऊ म्हणता जेवत राहा, पोटाचे घरे वाढवत राहा. गोकुळ भाऊ तुम्ही कमी जेवता का? गोकुळ भाऊ कमी जेवता का तुम्ही? तुम्ही भरपूर जेवत राहा. ताई तुम्हाला देत नाही जेवायला भरपूर.
कैसे पता मका मका लावायचे काम चाललंय काय? चालते चालते, लावा जेवायला. हो येतो येतो, पुढच्या महिन्यात येतो नक्की जेवायला. बोलवल्याबद्दल धन्यवाद. झाली पोटाची माझी झाली पोटाची पोटाची ते मला कळलंच नाही, पोटाची टाकी झाली काय तुमची?
पोटाची टाकी झाली का?
पण तुमच्या फोटोवरून तर वाटत नाही हो तसं. तुम्ही जो फोटो ठेवलेला आहे त्याच्यावरून तर वाटत नाही तुमची पोटाची टाकी झाली आहे. आणि चालते चालतंय असंच खात राहा भरपूर. का दुकानात बसून बसून तर नाही झाली ना? काही देत नसेल तर फुटाणे वगैरे दुकानात बसून खाण्याचं काम तर नाही होत ना आपलं. आता लाईव्ह चालू झाल्याच्या नंतर सांगू आम्ही ताईंना पण. भाऊ पारायण करतात का? भाऊ पारायण नाही करत, मदत करताय, पारायण नाही करत ते. चालते तर लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. असंच सपोर्ट राहू द्या. एक महाराष्ट्रीयन जोडीला सर्वांनाच सपोर्ट करा, एकमेकांना सपोर्ट करा आणि एकमेका असंच पुढे जाऊया आपण.
अगं, हे पारायण ते याचं ना का ते
ओ मला वाटलं तुम्ही तिकडनं कमेंट वाचून सांगताय त्याचं सकाळी काहीतरी हो हो हो, सॉरी सॉरी, मला वाटलं नाही म्हणजे मला वाटलं त्यांचं साऊंड आता तुम्हाला आलाय काय, तेव्हा मी म्हटलं हो त्या श्री स्वामी समर्थांचं पारायण चालू आहे.
सकाळी काहीतरी वाचन करणं.
स्वामी समर्थांचं पारायण चालू आहे. म्हणजे 3 अध्याय, दररोजचे 3 अध्यायाचं चालू केलंय. सॉरी, मला वाटलं म्हणजे तुम्ही मजा करता त्याच्यावर मला असं हे वाटलं. पारायण म्हणजे आता 10 तारखेला प्रकट दिन आहे ना, स्वामी प्रकट दिन आहे ना, तेव्हा 21 दिवस आधीच मी चालू करते, सेवा चालू करत राहते. त्याचीच त्यांचं पारायणचं चालू आहे, माझं तारक मंत्राचं चालू आहे.
चालते, असंच सपोर्ट करत राहा.
विशाल विशाल भाऊ, जेवण झालं?
हो, जेवण झालंय विशाल भाऊ. तुमचं झालंय का? कुठं आहात तुम्ही? तेवढी तुमच्या बडबड हो का? म्हणजे
अरे बस ये वाला ले ले वो रख दे बक्स में, ये वाला भी रखा दे, उसका ये भी रखा है,
पारायणला बसल्यानंतर बडबडीपासून मुक्ती भेटते का? असं काही असतं का? चालतंय तर मग.
उसको बंद हुआ दे दे, ये तू ले ले,
राकेश भाऊ, हा.
हाय राकेश भाऊ, कुठं आहात तुम्ही?
ले ले,
राकेश भाऊ,
बड़ी सुनती नहीं है।
राकेश भाऊ कुठं आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ.
पुण्यावर.
पुण्यावरून आहे का? धन्यवाद. आम्ही पुण्यातच आहोत. सध्या कर्नाटकहून बोलत आहोत तुमच्याशी. मिस्टर इकडे कर्नाटकला जॉब करतात, त्यासाठी कर्नाटकहून बोलते आता मी सध्या तुमच्याशी. असं सपोर्ट राहू द्या. नवीन नवीन असाल तर अश्विनी या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा
उसको क्यों ला के दिया चीज? तू खा ले ये वाला चीज, खा लो, वो नहीं खाएगा,
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हसा खेळा पण शिस्त पाळा. हो, हसा खेळा पण शिस्त पाळा आपल्या गोकुळ भाऊंचं वाक्य आहे.
उसका चीज देगा, उसका पापा ने लाया,
आणि
विशाल भाऊने एकदा गाव सांगितलं.
ताईंनी सांगितलं ना गाव तुमचं. हो का भाऊ? भाऊ बोलते का म्हणजे एकसारखे नावचे येत राहतात, तर भाऊ थोडस हे होतं.
उसे भी खिला देते हैं।
चालते, धन्यवाद आल्याबद्दल, लाईव्ह आल्याबद्दल. सॉरी. असं सपोर्ट करत राहा. बोलले होते असतील. चालते. आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही? व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. हो गया.
एक हुआ एक
चालते.
एकदा विचारताना कुठून
तरी एकदा सांगा दादा, कुठं आहात तुम्ही?
जिन कैची दे.
विशाल दादा कुठं आहात तुम्ही? एकदा सांगा पुन्हा एकदा.
विशाल विशाल.
हा विशाल.
ठीक है.
वाशिम.
वाशिम आलेले काय?
वाशिम.
वाशिम आले असतील. धन्यवाद दादा आल्याबद्दल. महाप्रसाद कधी आहे भाऊ? महाप्रसाद 10 फेब्रुवारी.
10 फेब्रुवारी.
मग एप्रिल सॉरी, 10 एप्रिल.
दारू दारू पेली का नाही?
10 एप्रिल, 10 एप्रिल म्हणजे पारायण झाल्याच्या नंतर जे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी महाप्रसाद असेल, नक्की या सर्वांनी. एप्रिल, 10 एप्रिल स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी येणार का? येणार ना गोकुळ भाऊ तुम्ही? नक्की या. गाडी येतो. हो हो, चालते चालते, गाडी भरून घेऊन या. तेवढंच आम्हाला पण म्हणजे एक स्वामींच्या चरणी असं कुणीतरी आलेच आम्हाला पण पुण्य लागल. आणि नक्कीच या.
किती मिनिटाची झाली ग?
24.
हं?
24. एक मिनिट, मी बंद करते. एक बटन दोन तीन. एक बटन दोन पिना म्हणजे एक बटन दोन पिना म्हणजे तुम्ही मागचं सांगताय का ते पण?
हा, हात पाठी.
<laughs> तिथं दोन बटन आहे भाऊ.
मैंने कुत्ते के आगे डाल दिया, तूने लिया नहीं उसका चीज.
तिथं पण दोन बटन आहे, दोन पिन आहे.
फड़ा हुआ दिया बेकार उसने, उसको खाना नहीं था, इसलिए बोल रही थी परी से कि तू फटा हुआ ले ले.
करा, मी दोन व्हिडिओ टाकत आहे.
विशाल भाऊ म्हणतात आम्हाला
क्या?
ओ हो का?
सपोर्ट करा.
तुमचं पण चॅनल आहे का? चालतंय चालतंय, चॅनलचं नाव हेच आहे का?
आयडीचं नाव काय?
तुमच्या आयडीचं नाव काय भाऊ? हो ताई, तेच वाटतं त्यांच्या वरती हे ना. चालते भाऊ.
अभी मेला.
आमचे कॉमेडी व्हिडिओ बघत असेल ना, त्याच्या एकाच्या खाली कमेंट करा, म्हणजे आम्हाला तुमचं हे भेटेल आणि मी नक्कीच तुमच्या ह्याच्यावर येऊन तुम्हालाही सबस्क्राईब करते. चालते, तर मग पुन्हा भेटूया. बरं ताई, हो हो, चालते चालते. घेता भगत भाऊ पूजेचे किती रुपये घेतात? कोण भगत भाऊ?
बंद केली.
नाही, म्हणजे आम्ही दाबलेला, पण कमेंट आली गोकुळ भाऊंची. भगत भाऊ पूजेचे किती रुपये घेतात?
नावाच्या भरपूर आयडिया आहे.
हा.
त्या नावाच्या भरपूर आयडिया आहे.
नाही, त्यांना मी हे केलं ना.